गाड्या क्रमांक तेरा सुटला. होय, शूटिंग करणार, शूटिंग करण्यामुळे दोन गेल्या गाड्या बाहेर. पड्याल चौघ जण पळतायत. त्याच्यातला आणखीन एखादं जुगाड तुटलं, जुगाड नाही तुटलं, जोट्यातनं निसटलाय, झोपणार आणि व्यवस्थित झोपला पाहिजे. आणि इकडं परत एकदा गाडी क्रमांक तेराचा निकाल, तेराचा निकाल आहे. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी श्री सतोबा बिरोबा प्रसन्न हार्दिक दीपक धडस धडसवाडी यांचा पाखऱ्या आणि लोठेवाडीकरांचा वास्ता उंबरगाव या गाडीचा एक नंबर आला. विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेला रील स्टारचं हार्दिक अभिनंदन.
घ्या चला चौदा लावून घ्यायचा आहे. एक ग्लास श्रीनाथ मस्को प्रसन्न अनन्या समाधान माळवे.